पाहूयात. पुणे मुंबई महामार्गावर खोपोलीजवळ अपघात घडलाय. टेम्पोची ट्रकला धडक बसलीय, एक जण ठार झालाय, एक जण गंभीर जखमी आहे. टेम्पोची ट्रकला मागून धडक बसलीय, चालक जागीच ठार झालाय. अपघातानंतर आग लागून दोन्ही वाहनं जळून खाक झाली आहेत. खोपोलीजवळ कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं ट्रकला धडक दिली आहे. अपघातानंतर दोन्ही वाहनं जळून खाक झाली आहेत. यावेळी काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पुणे मुंबई महामार्गावरती खोपोलीजवळ हा अपघात घडलेला आहे. अपघातामध्ये एक जण ठार झाला, एक जण गंभीर जखमी आहे. टेम्पोची ट्रकला धडक मागून बसली आणि चालकाचा जागीच मृत्यू झाला आणि या घटनेमध्ये दोन्ही वाहनं जळून खाक झालेली आहेत. पुणे मुंबई महामार्गावर खोपोलीजवळ अपघात घडला. टेम्पोची ट्रकला धडक बसली आहे, एक जण ठार झाला, एक जण गंभीर जखमी आहे. टेम्पोनी ट्रकला मागून धडक दिली, चालक जागीच ठार झाला. अपघातानंतर आग लागून दोन्ही वाहनं जळून खाक झाली आहेत. खोपोलीजवळ कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं ट्रकला धडक दिली. अपघातानंतर दोन्ही वाहनं जळून खाक झाली आहेत. यावेळी काही काळ वाहतूक कोंडीही झाली.